नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या बोलस RESUFEED या बोलसबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या RESUFEED BOLUSचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या बोलसच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या गोळ्यांचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये सर्वात जास्त आढळणारी समस्या म्हणजे आपल्या पशूंची जी भूक आहे ती त्या ठिकाणी कमी होणे. सोबतच आपले पशु ज्यावेळेस आजारी असतात तर त्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खातात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये पोटासंबंधित कुठल्याही समस्या आल्या, यामध्ये जुलाब असतील किंवा आपल्या पशूंना अपचन झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपले पशु चारा कमी खातात. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे रवंथ आहे ते व्यवस्थित होत नाही. तसेच बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे शेण आहे तर ते व्यवस्थित येत नाही. यांसारख्या समस्या पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या बोलस RESUFEED याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, बोलस RESUFEED या बोलसमध्ये आपल्याला प्रोबायोटिक्स दिलेले आहेत. यामध्ये सॅक्रोमायसिस सर्व्हिसे असेल किंवा लॅक्टोबॅसिलस स्पोरोजेनस असेल. त्यासोबतच यामध्ये आपल्याला मिनरल्स दिलेले आहेत. यामध्ये कोपा कॉपर असेल, कोबाल्ट असेल, झिंक असेल. तसेच या गोळ्यांमध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांमध्ये आपल्याला क्रूड प्रोटीन आहे, क्रूड फॅट आहे, क्रूड फायबर आहे, यांसारखे घटक पशुपालक मित्रांनो या बोलस RESUFEEDमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की बोलस RESUFEED या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची जी भूक आहे ती कमी झाली असेल, ज्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील त्या सर्व ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु आजारी असतील त्यामध्ये आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे जरी आजार झाले असतील तर त्या सर्व आजारांमध्ये देखील आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला पोटासंबंधित कुठल्या समस्या निर्माण होत असतील, यामध्ये आपल्या पशूंमध्ये जर अपचन झाले असेल, किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जो पोटाचा पीएच आहे तो बिघडलेला असेल, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर जुलाब होत असेल किंवा आपल्या पशूंचे जे शेण आहे ते शेण पातळ येत असेल किंवा आपल्या पशूंचे जे शेण आहे ते व्यवस्थित येत नसेल तर या सर्व ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण बोलस रोजूफीड या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झाले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या जर गोळ्यांचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची जी भूक आहे ती वाढवण्याचे काम या गोळ्यांच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे ट्रीटमेंट करत असाल, यामध्ये आपण आपले पशु जर खूप दिवसांपासून आजारी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपले जे पशु आहेत ते चारा कमी खातात, तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या जर गोळ्यांचा आपण वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना चारा चांगल्या पद्धतीने खाण्यासाठी या गोळ्या आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करतात. तसेच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपले पशु जुलाब करत असतील यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या पशूंना आपण अनेक प्रकारचे औषधे देतो तरी आपल्या पशूंचे जे जुलाब आहेत ते थांबत नाहीत, तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या आपण गोळ्यांचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंचे जे जुलाब आहेत ते ठीक करण्यासाठी या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये नक्की करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस डिवॉर्मिंग करता म्हणजेच ज्यावेळेस आपण पशूंचे जंत निर्मूलन करतो तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपले पशु ज्यावेळेस आपण त्यांचे डिवॉर्मिंग करतो तर त्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खातात, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या जर गोळ्यांचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना चारा खाण्यासाठी व त्यांना पचन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये पोटफुगीसारखी समस्या येत असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो रवंथ आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंमध्ये या ज्या सर्व समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी या बोलस रोजूफीडचा आपण आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो बोलस रोजूफीड या गोळ्यांचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू, करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्या गाई, म्हैस, शेळी, मेंढी किंवा आपल्या कालवडी, रेडी या सर्व पशूंमध्ये या गोळ्या आपण वापरू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपले गाभण पशु जे आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्ये सुद्धा या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाहीत. पशुपालक मित्रांनो बोलस रोजूफीड या गोळ्यांच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या जर मोठ्या पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण रोज दोन गोळ्या याप्रमाणे तीन ते पाच दिवस या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण रोज एक गोळी याप्रमाणे आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये वापरू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण रोज अर्धी गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंमध्ये चारा खाण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्या प्रकारचा आजार झाला असेल तर त्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील त्या ठिकाणी या गोळ्यांचा वापर करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या बोलस रोजोफीडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचे जे रिझल्ट आहेत ते खूप चांगले आहेत. आपण आपल्या पशूंमध्ये या गोळ्यांचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, रोजोफीड ही जी गोळी आहे ही पाण्यामध्ये विरघळणारी आहे, त्यामुळे आपण या गोळ्यांचा डोस देताना एक ग्लासभर पाण्यामध्ये दोन गोळ्या जरी सोडल्या तरी एक पाच ते दहा मिनिटात त्या गोळ्या पूर्णपणे विरघळून जातात आणि तो तेच पाणी आपण आपल्या खुराकामध्ये देऊ शकतो किंवा आपण आपल्या पशूंना पाजू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.